हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर एक आनंदाची बातमी शेअर करणार आहे. खूप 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 आनंदाची बातमी आहे.
सगळ्या फ्रेंड्सला विवा फूड रेसिपीकडनं खूप खूप thank you. तुमच्या
हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर एक आनंदाची बातमी शेअर करणार आहे. खूप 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 आनंदाची बातमी आहे. आज तुमचा आशीर्वाद आणि तुमच्या सपोर्टमुळे आमच्या व्हिडिओला खूप चांगले लाईक्स यायला लागलेले आहेत. तुम्ही आमच्या व्हिडिओ बघता, त्यांना सपोर्ट करता, कमेंट्स करता आणि आज 1.5 वर्षाचा प्रवास आमचा होता यूट्यूबचा आणि तुमच्या आशीर्वादाने आमचा चॅनल Monetize झालेला आहे. तर तुम्हाला खूप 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 thank you. खूप जणांचे व्हिडिओ बघायचं की 2 महिन्यामध्ये आमचा चॅनल Monetize झालेला आहे, 3 महिन्यामध्ये Monetize झालेला आहे. खूप उत्साह होता की आमचाही चॅनल कधी Monetize होईल, पण थोडा वेळ लागला, काही हरकत नाही आहे. 1.5 वर्ष गेला, पण जेवढा लेट झाला किंवा जेवढी एक्साइटमेंट होती ती आज एकदम बहरून आलेली. जेवढा आनंद झालाय ना Monetize झाल्याचा, तेवढा शब्दात सांगता येत नाही, एवढा आनंद झालेला आहे. तोच आनंद आज आम्ही तुमच्याबरोबर शेअर करते. आमचा चॅनल Monetize झाला याचा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी माझ्या नणंदबाई केक घेऊन आलेला आहे, सरप्राईज केक घेऊन आलेले आहे. तर तो केक कट करून आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो.
And celebrations for the Viva Food Recipe.
Viva food recipe.
Thank.
Thank you so much for a cake.
सगळ्या फ्रेंड्सला Viva Food Recipes खूप खूप thank you. तुमच्या सपोर्टमुळे आज आमचा चॅनल Monetize झालेला आहे.
Yay!